ज्ञानदेव तुकाराम. झाली समाधान कृपे नित्य
आता उठा.
सुरुवातीक पुणे येथे सापडले तेथे. तुका म्हणे भोगिला वाटला लाग. आणि करोनी आरती सगळतानी ओवाळते. पहा पहा ओ सकळा पुण्यवंता तुम्ही बाळा.
थांबा बाबा जरा, फॅन बंद करू.
हा तुका माझे पाणी उभा करी चरणी. दादा इकडे या. दादा, प्रेम सप्रेम आरती गोविंदाचे ओवाळीते.
तुम्ही
बापुराणी मुद्रा ओवाळीती परमानंदा. नाना म्हणे केशवा तेज कोणी आणि लोचन. 28 ऋतुफळ रामाने रखमाई पुंडलिकाची परब्रह्मा जय देव जय पांडुरंग रखुमाई वल्लभ राईच्या पायची वंदा. देवा जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या पायची वंदा. आषाढी कार्तिके भक्त जनी चंद्रभागे माझे स्नान दर्शनी नामाचे शीतळाचे नाम जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ आरती नारायणा महाकैवल्य तेजा म्हणून माझा आरती नारायणा. पांडुरंगा आरती नारायणा महाकैवल्य तेजा म्हणून माझा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती राम स्वामी सद्गुरु रामा.
विठ्ठल माझ्यास पंढरीचा वारकरी संत संग सर्व काळ चंद्रभागे स्नान पंढरीचा वारकरी मागणे ते गुप्तपती आहे. या संतास निर्वेची मज दे तुका म्हणे आता उदार होशी. या संतास निरवी मज देई. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, राम तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु स्वामी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, आज के आनंद की, आज के आनंद की जय जय श्री राधे, जय जय श्री राधे. श्याम कृष्ण अर्पणमस्तु. ऐका, आज आपल्या कमलेश दादाचा बर्थडे. मला अचानक कळालं, मी काही गिफ्ट आणू शकलो नाही, पण हेच मोठं गिफ्ट आहे त्यांचं म्हणणं आहे.
अरे तुम्ही आले हेच गिफ्ट.
पण तरी सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी मी माझ्या हातातलं हे ब्रासलेट दादांना गिफ्ट म्हणून देतोय.
अरे का?
दादांनी ते स्वीकारावं. एक आळंदीकर ह्या माऊलींच्या लेकराचा हा एक छोटासा सन्मान म्हणा, एक गिफ्ट म्हणा, ते तुमच्या हातामध्ये तुम्ही धारण करायचंय. हे पवित्र तुळशीचं आहे, याच्यावरती श्रीराम लिहिलेलं आहे.
अच्छा.
निश्चितच तुमच्या मनगटामध्ये बळ आणण्याचं काम हे ब्रासलेट करेल व तुमची नुसती तब्येतच नाही तर मेंटली फिजिकली तुम्ही स्ट्रॉंग होऊन ह्या देशाची, या राष्ट्राची, या समाजाची सेवा तुमच्या हातून घडो. आणि तुम्हाला ह्या माध्यमातून एकच विनंती करेल, सर्व पाटील कुटुंबाला आळंदीमध्ये जर कधी आलात या गरिबाच्या ज्ञानेश्वर माऊली वारकरी गुरुकुलाला नक्की भेट द्या, नक्की भेट द्या, एवढीच तुम्हाला विनंती करतो.
नक्की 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 नक्की.
कारण की तुम्ही नुसतं येऊन जरी गेले तर आम्हाला एक ऊर्जा भेटती हे धर्मकार्य करण्याकरता. कारण की माझ्याकडे जवळपास 52 मुलं शिकायला आहेत. मी इथे 10 आणले यांनी सांगितले, तर 50 ते 52 मुलं वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले, कोणी संभाजीनगर, नाशिक, परभणी, हिंगोली, सोलापूर, वेगवेगळ्या जिल्ह्यातून शिकण्याकरता ही लहान लेकरं आलेली, कोणाला आई नाही, कोणाला वडील नाही, अशा प्रकारचे आम्ही फीस घेतो. पण आई वडील नसणाऱ्या मुलाकडनं आम्ही काही जास्त फीस घेत नाही. त्यांच्या मामानी, काहींचे वडील दारू पितात, आईला वाटतं की मुलगा नको बिघडायला म्हणून ते मुलं आमच्याकडे आणून घातलेले. म्हणून वडील तर फीस भरत नाही, पण आई जेवढं काही काम करून देईल त्या आईच्या जे देईल त्या फीसमध्ये आम्ही ह्या मुलांना सांभाळतो. फक्त हे सत्कार्य करण्याकरता तुमच्यासारखे मंडळी संस्थेला नुसते भेट जरी देऊन गेले, मला माहिती आहे तुम्ही संस्थेला आल्यावर काही खाली हात येणार नाही, हे मला माहिती आहे. त्यामुळे तुमच्यासारख्या सहकार्यातून संस्थेला नक्की निश्चित भेट द्या. माझ्या बोलण्याचा अभिप्राय वेगळा घेऊ नका.
नक्की नक्की नक्की. नाही नाही नाही
मी एकच विनंती करेल की तुम्ही नुसते येऊन गेले तरी आम्हाला एक ऊर्जा भेटेल, एवढीच माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो.
नाही नाही, नक्की.
आणि दादाला मी माझ्या हाताने हे ब्रासलेट घालतो. एक मिनिट. रामकृष्ण.
आता पण थोडी ऊर्जा देऊ, नंतर जास्त देऊ.
अरे अच्छा, पकडू का?
झालं तर वेगळे बोलले ना, वेगळे व्हा. तुम्हाला काय
अहो दादाचं मनगट एवढं मोठं आहे, दादाच्या मनगटाला ते ब्रासलेट सुद्धा येत नाही. बापरे, नवीन स्पेशल मी बनवून आणणार नवीन.
जरा पुढे घ्या, पुढे घ्या, जरा पुढे घ्या, पुढे पुढे घ्या.
दा पुढे घ्या, पुढे घ्या.
त्याचं पावित्र्य ठेवा, पावित्र्य ठेवा.
थोडा जोर लावायला लागते. हा.
सोनाराच्या इकडे नेऊन गाठून घ्या.
नाही नाही, काही नाही, नवीन आणतो मी आळंदी दुसऱ्या वेळेस. तू आळंदीला आला काय?
आणि संध्याकाळी माझा फोन नंबर घ्या.
हो,
मी तिकडे त्या चैतन्य महाराजाच्या धर्मशाळेत राहते.
बरं बरं, चालतं.
संत्यांच्या त्या.
क्या बात है.
टाळ्या वाजवा एकदा.
बसला बसला.
दादांनी ते ब्रासलेट स्वीकारलंय. माऊली फोटो घ्या, शूटिंग घ्या, ब्रासलेट दाखवा त्यांना कॅमेऱ्याला.
अरे धन्यवाद धन्यवाद.
सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीने दादांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या हार्दिक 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 वारकरी शुभेच्छा. दादांची भरभराटी हो, उन्नती हो, दादांना दुर्बुद्धी कुठल्याही प्रकारची होऊ नये व सन्मार्गाला दादांचा ह्या वडिलांची परंपरा दादांनी चालू ठेवावी हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना.
बस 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 बस.
दादा इथे या, तुम्ही वहिनी इथे या, तुम्ही या, सर्व कुटुंब या एकदा या.
बड्डे बड्डे मुलं काय बड्डे पुराच करून जा, संध्याकाळी खर्च नको.
बर्थडे पुराच करून जा. या आई, या आई, या दुसऱ्या वहिनी या, त्या या.
या दुसऱ्या.
दादांच्या गळ्यात एकदा टाळ द्या बरं, कसं दिसतं मला बघू द्या.